नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजीची कामिनी दूर राहे. सोडविना कोणी देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली. काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. तुका म्हणे तुला सोडवेना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. काळाची उडी पडेल बाजवा, सोडविना तेव्हा माय बापा. पांडुरंगा करू
प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
जय कृपादाने कथेचा विस्तार.
जय कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
जय कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास.
हरे समचरण सरोजं सान्द्र नीलावदाभं जगन निहित पाणी मंडनं मंडनं तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदैधवलहासनं विठ्ठलं चिन्तयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादानी या कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या, ज्यांचे गावी केला वास त्यासी नसावे उदास. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरहा, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाचिये. लोकाभिराम मृडरंगधिरव राजीव नेत्रम रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. सियावर रामचंद्र भगवान की जय. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामदूत हनुमान की, सत्य सनातन हिंदू धर्म की विठाला विठाला।
जय।
नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया, काळाची एवढे पडेल व्याजम्हा, सोडविना तेव्हा माय बापा। प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी परमपवित्र आपल्या या श्री क्षेत्र बाबरे नगरामध्ये कीर्तन रूपी सेवेकरता निवडला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे कलस्थानी असणारे देहू निवासी श्रीमंत की छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू म्हणून ज्यांची जगतामध्ये ओळख आहे असे असणारे प्रखर खऱ्याला खरं खोट्याला खोटं, समोरच्याला राग आला त्याचा विचार न करता आपलं तत्वज्ञान समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी अट्टहास केला असे प्रखर नेतृत्ववादी संत म्हणजे तुकाराम महाराज यांचा 5 चरणांचा उपदेशपर या प्रकरणातील अभंग आहे. आणि अभंगाची जी सेवा आहे ही किम निमित्ताने हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण सांगणं वक्त्याचं आद्य कर्तव्य म्हणून त्या नियमाचं पालन करून अगदी एका मिनिटामध्ये ते प्रतिपादित करतो. वैकुंठवासी हरिभक्तीपरायण बारकू तात्या म्हणजे बारकू गुलाबसिंग राजपूत यांना जाऊन आज 32 वर्षे झाले. किती वर्षे झाली? 32 वर्षे झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या निमित्ताने कीर्तन ठेवणारी मंडळी जिवंत या कलियुगात आहे. हा विशेषत्वाचा भाग आहे. जरा लक्ष देऊन ऐकताय की नाही, टेन्शन घ्यायचं कारण गरम होतोय मला माहिती आहे. माझ्यासाठी पंखा आहे, तुम्हाला बी देव चांगला पंखा देईल. हा, फक्त तुम्ही खुश बसा. हा, त्यांच्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या सौभाग्यवती आहे गंगा भागीरथी उषाबाई बारकू राजपूत. त्याच्यानंतर मुलगी आहे सौभाग्यवती प्रतिभाताई जगताय इंद्रसिंग धर्मा राजपूत, वापीला असतात. 2 मुलं आहे, एक ऋषिकेश दादा आणि एक योगेश दादा. त्याच्यानंतर 2 भाऊ आहे, हरिभक्तीपरायण मानसिंग दादा आणि हरिभक्तीपरायण शंकरसिंग दादा. आहे की नाही? सुंदर असे त्यांची ती मंडळी आहे आणि या मंडळीने गेल्या 32 वर्षापासून हा उपक्रम राबवलेला आहे. आई वडील गेल्याच्या नंतर 13 दिवसात विसरणारी सुद्धा काही मंडळी आहे. आई वडील गेल्याच्या नंतर 5व्या दिवशी कारण आटपून टाका असंही म्हणणारी मंडळी जगतामध्ये आहे. परंतु आई वडील गेल्याच्या नंतर एखाद व्यक्ती पुण्यकर्माने जन्माला येतो का 32 वर्षानंतरही त्यांना असं वाटतं की आपल्या वडिलांचं पुण्यस्मरण झालं पाहिजे. हे तात्विक कीर्तन आहे आणि सुरुवातीपासून मी मौतुकीचे कीर्तन जास्त केलेले आहे, त्याच्यामुळे हे जरा आपण आज जाऊन याचा अंतर्गाभा समजण्याचा प्रयत्न करू. कीर्तनासाठी जी मंडळी आलेली आहे ही सगळी बहुमोलाची आहे. याच्यामध्ये कोणी कमी नाही कोणी जास्त नाही. ज्या अर्थी तुम्ही टाळ घेऊन उभे आहे त्या अर्थी तुम्ही परमात्म्याचं स्वरूपच आहात, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण बाहेरून आलेल्या मंडळीचा आदर सत्कार झाला पाहिजे म्हणून एका मिनिटामध्ये मनोज महाराज आहेत आणि ईश्वर महाराज आहेत, आहे की नाही? मनोज मनोज मनोज, आहे की नाही? फक्त ग्रहण कोणावर लागतं आता हे कीर्तन झाल्यावर समजेल.
त्याच्यानंतर पकवाजी, तुमचं नाव भूषण. हा, आमच्या तिघांचं तुम्ही काय आहात आणि विनेकरी चोपदार आणि आपली सगळी मंडळी पितृतुल्य तुम्ही आहात. तुम्ही माझ्या पाठीमागे आशीर्वाद असा जोराने ठेवा, म्हणजे तुमच्या मुलाचं कीर्तन चांगलं होईल. आणि मग तुम्ही म्हणणार, महाराज तुम्ही यांचं नेहमी नाव घेता, आम्ही काय पाप केलं? तुम्ही तो महेशाच्या मूर्ती, तुम्ही साक्षात भोलेनाथांचे अवतार आहात. व्हिडिओ शूटिंग आहे मारुकू महाराज, आहे की नाही? तुम्हाला काही टेन्शन बिन्शन आहे का? मग हसत जा ना तुम्ही. असं नीरस चेहरा पाहिला की मग थोडं अवतड वाटतं, आहे की नाही? सगळीची सगळी मंडळी अतिशय गोड आहे. बाबऱ्यामध्ये कीर्तनाचा हा काही पहिला प्रसंग नाही, पण मौतुकीच्या कीर्तनाचा पहिला प्रसंग आहे. त्याच्यामुळे काही गैरसमज जे आहेत कीर्तनाच्या बाबतीमध्ये, मौतुकीच्या कीर्तनामध्ये फार असे अंधश्रद्धा, गैरसमज, तेरवी, कारण, सुतक, पिंडदान, श्राद्ध या सर्व गोष्टींचं त्याच्यामध्ये एकात्मीकरण आपल्याला आज करायचंय. आणि त्याच्यामध्ये अतिशय सुंदर एक तासात मी कीर्तन करणार आहे, कारण घरी जायचं आहे, लांबचा प्रवास आहे आणि तुम्ही सगळी मंडळी ज्ञानी आहात. आमचे गुरुवारी आम्हाला असं सांगायचे मनोज महाराज, एखादी खीर झालेली आहे, आहे की नाही? त्या खिरीला जर आपण चुलीवर ठेवलं आणि त्याच्या खाली जर लाकडं लावले तर त्या खिरीचं काय होतं? तुम्ही खीर खाल्ली का? आज खाल्ली असेल ना? आज काय रस खाल्ला, मग तुम्हाला खीर काय माहित नसेल, आहे की नाही? आज काय आहे? काय आहे? अक्षय काय असतात? मी बघा, मी आज एकही शब्द बोललो नाही त्याच्यावर बरं का. अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रीमद भागवत लिहायला सुरुवात केली होती, हे म्हणायचंय मला. आलं का लक्षात? अक्षय तृतीयेच्या दिवशी त्रेतायुगाची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. आणि याच्या पुढे आता तुमच्याकडे पितरपाटा असतो का? असतो का? मग हा म्हणायचा असे घाबरता का बरं तुम्ही? असतो का? का असतो हा पितरपाटा? अक्षय तृतीयेपासून जे पुढे सांगितलं जातं, कर्णाने भरपूर दान केलेलं, भरपूर दान आहे. कर्णाने हिरे मोती चांदी सगळं दान केलं, पण जीवनात त्याने कधीही अन्नदान केलं नाही. आणि ज्या दिवशी कर्ण मेला त्याला घ्यायला स्वर्गातले लोक आले आणि स्वर्गामध्ये पंगत बसले आणि त्या पंक्तीमध्ये कर्णाला खायला काय दिलं? हिरे मोती सोनं चांदी. कर्णाने विचार केला, काय गंमत करताय हा? तेव्हा यमदूताने सांगितलं, हे माझ्याकडे नाही, तुम्ही इंद्रदेवाला विचारा. इंद्रदेवाला विचारलं की हे नाथ, अहो तुम्ही सुद्धा माझ्याकडे मागायला आले होते तेव्हा मी तुम्हाला सुद्धा माझ्या कानातले कुंडल आणि कवच दिलं होतं, मग एवढं मोठं दान करून स्वर्गामध्ये आल्यावर मला तुम्ही अन्न देत नाही, याच्या मागचं कारण काय? तेव्हा इंद्रदेव म्हणतो, जमिनीवर जे दान केलं तेच दान तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. मग आता कर्णाने असं विचारलं, म्हणजे मग मी जर सोनं नाणी दान केलंय म्हणजे माझ्या पत्तरवाडीमध्ये हेच येईल का? हो, तीच येईल. म्हणजे मला अन्न भेटणार नाही का? नाही का? कारण तुम्ही आयुष्यात कधीही अन्नदान केलेलं नाही. मग याच्यावर काही उपाय? याच्यावर उपाय असा आहे, तुम्ही एक पुण्यवान आहात, कोणतेही आहात, सूर्यपुत्र आहात, म्हणून तुम्हाला 15 दिवसाचा वेळ देतो.
15 दिवस जमिनीवर जा, अन्नदान करा. आणि मग कर्ण 15 दिवस जमिनीवर आला, भरपूर अन्नदान केलं आणि त्या 15 दिवसाला म्हटला जातो पितृपक्ष. काय म्हटलं जातो? हे जाऊ द्या, आता आपल्याला मौतुकीचं कीर्तन करायचंय. आणि मौतुकीचं कीर्तन म्हटलं की फार लाज बाटीचं असतं बरं का. म्हणजे पुण्यस्मरणाचं कीर्तन आहे, म्हणजे जी व्यक्ती गेलेली आहे त्यांनी जे पुण्य केलेलं आहे त्या पुण्याचं स्मरणाचं कीर्तन म्हणजे पुण्यस्मरणाचं कीर्तन. पण या ठिकाणी भरपूर असे व्यत्यय निर्माण करतात काही मंडळी, त्यांच्यावरती थोडंसं शास्त्रानुसार आपल्याला वक्तव्य करायला आवडेल. बारकू दादा, हे पुण्यस्मरणाचं कीर्तन आहे, म्हणजे वर्षीचं कीर्तन आहे. साध्या भाषेमध्ये कशाचं कीर्तन आहे? मला एक सांगा, वर्षीच्या कीर्तनाचं कीर्तनकाराला जेवण चालतं का? माझं मी खातो, मी नाही खात, तुम्ही होते का पाहिलं मग? हा चालतं का? जनरली तेरव्याचं सुतकाचं नाही चालत ना, नाही खात. काय नियम असतात ते असले पाहिजे, ज्याचे नियम त्याला धन्यवाद. आपल्याला कोणाला विरोध करायचा, पण शास्त्र काय म्हणतं हे तर समजावं लागेल. तुमच्या नियमांपेक्षा शास्त्राचा पुरावा मोठा असतो. आला का लक्षामध्ये? 108 उपनिषद आहे आणि त्याच्यातलं सगळ्यात शेवटचं उपनिषद आणि सगळ्यात महत्वाचं उपनिषद म्हणजे श्रीमद भगवद्गीता. त्याचं तत्व ज्ञानेश्वरी, आणि ज्ञानेश्वरीचं 2000 वेळा पारायण केलं तुकोबारायांनी, आणि त्या तुकोबारायांनी 5000 अभंग निर्माण केले आणि त्याच्यातला एक अभंग कीर्तनासाठी आपण आज निवडलेला आहे. मौतुकीच्या घरचं मला खायला चालत, जोऱ्यात बोलायचं चालत, पाणी, चहा, पैसे, पैसे चालता? माझ्याकडे काय चालते? नाही नाही नाही, चालाव नाही, खाणं चालत नाही ना. आता हे मी पाणी बघा, हे कुठून आणलंय? दुकानातून. आता ज्याने ही बॉटल भरली, आपण तर काल झालो तुका त्यांनी माय मरी झाले का बाप मरी झाले? ज्या ज्या गोष्टी समाजाला त्रासदायक आहेत त्या त्या गोष्टी बदलवण्याचा नियम मनुस्मृतीत आहे. ज्या गोष्टी समाजाच्या उपयोगाच्या नाही, जो समाज तोडण्याचं कार्य करता, अशा कोणत्याच नियम पाळायची अजिबात गरज राहत नाही. मग म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का आमच्या वाड वडिलांनी जे लावून दिलेलं आहे ते आम्ही अजिबात करायचं नाही? हे बघा, तत्कालची परिस्थिती वेगळी असू शकते, परंतु पुण्यस्मरणाच्या कीर्तनामध्ये हे छोटे छोटे जरी आपण संघर्ष आपल्या जीवनातून काढून टाकले तर कीर्तन करायला फार असा आनंद येत असतो. माणूस गेल्याच्या नंतर आज बऱ्याच लोकांनी आघाडी टाकली असेल, टाकली असेल ना? टाकली होती का नाही? आघाडी टाकण्याच्या मागचा जो ब्रह्मऋषींचा जो इतिहास आहे तो ना सांगितला जातो ना आपण कधी शोधल्या जातो. आपलं काय चाललंय, एत वडील जे जे करतील तया नामधर्म ठेवितील. मग याला उपमेय काय जोडलं जातं? जे वडिलांनी केलं ते आपण केलं का तो धर्म. मग जर वडील समजा दारू पित असतील, मग वडिलांनी दारू पिले, आपण दारू पिणं काय आहे?
तुम्ही शास्त्राचा जर पुरावा घेतला तुमच्या लक्षात येईल. मला एक सांगा, माणूस गेल्याच्या नंतर श्राद्ध वगैरे केल्या जातं, मग त्या अगारीमध्ये काय टाकलं जातं? जो स्वयंपाक केलेला आहे. एक विनोद आहे तो आमचे गुरु नेहमी कीर्तनात सांगायचे. वडील मरण पावले आणि ही जी जशी फॅमिली एज्युकेट आहे, कोणी चाळीसगावला आहे, कोणी नाशिकला आहे, कोणी मुंबईला आहे, कोणी वापीला आहे, अशीच ती मंडळी सुद्धा होती. एकच मुलगा होता आणि तो बी जापानला राहायचा. आणि नेमकं पित्तर पाट्यामध्ये तो घरी आला, त्याच्या आईने आगारी वगैरे लावली आणि रडता रडता कोपऱ्यातून आवाज यायचा, बेटा तुझा बाप जिवंत होता ना, हा तुझ्या बापाला विमलची पुडी खूप आवडायची रे, मग त्याच्यात टाकताना आमच्या गावात बिडीचा बिंडल टाकेल होता त्या आगारीमध्ये. बेटा कोरोना काळामध्ये तुझ्या बापाने विमल बंद केली होती कारण भेटत नव्हती, त्याच्यानंतर तुझ्या पप्पाने गायछाप चालू केली होती, जर ती दुकानावर मिळाली तर ती टाक. मरता मरता तुझ्या बापाला डॉक्टरने सांगितलं तुम्ही जर घेतली तर तुमचा कोरोना जाईल. मरता मरता तुझे वडील घ्यायला लागले होते ते म्हणजे तुझ्या बापाला विमल आवडत होती टाकली, गायछाप आवडत होती टाकली, दारू आवडत होती टाकली, तो बी कंटाळला, तो म्हणे मना बापले तू बी भलकी आवडे, मोठी आघाडी करो. ज्या गोष्टी नियमात बसत नाही त्या गोष्टी करायच्या नसतात. आपल्या मनाच्या मार्गाने परमार्थ करून जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचा उद्धार होईल, मग तुम्ही ज्ञानोबारायांचा हरिपाठ व्यवस्थित वाचला नाही. हरिपाठाचं प्रमाण आहे, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी तिरावला तोची धन्य. आणि माणूस गेल्याच्या नंतर त्याच्या पित्यर्थ रडणं, त्याच्या निमित्ताने कार्यक्रम ठेवणं हा अधिकार कोणाला आहे? ज्याने जिवंतपणी मायबापाची सेवा केली, ज्याने जिवंतपणी मायबापाचा व्यवस्थित दवाखाना केला, ज्याने जिवंतपणी मायबापाच्या डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही, अशा माणसाला मायबाप गेल्याच्या नंतर केलेलं श्राद्धिक कर्माचं पुण्य प्राप्त होत असतं. आणि जर जिवंतपणी तुम्ही तुमच्या आई वडिलांना त्रास दिलेला असेल, जिवंतपणी जर त्यांना दवाखान्यात घेऊन जाताना तुम्हाला कंटाळा आलेला असेल, जिवंतपणी जर तुम्ही त्यांना मारलेलं असेल ना, आणि मेल्याच्या नंतर जर तुम्ही कितीही पुण्य श्रद्ध कर्म केलं आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होईल, तर हे डोक्यातून काढून टाकता. जिवंत माणसामध्ये देव बघता आला पाहिजे, जिवंतपणे आपल्या मायबापांची सेवा करता आली पाहिजे. आणि जिवंतपणे जर या चांगले कर्म तुम्ही केले, मेल्याच्या नंतर तुम्ही एखादं कर्म नाही केलं तरी सुद्धा तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते कल्याण इच्छिती तया कुळा, त्या कुळाला ते पितर आशीर्वाद देत असतात. काही लोकांचं असं म्हणणं असतं, महाराज माणूस मेल्याच्या नंतर हे पितर पाट्यामध्ये जे जेवण केलं जातं हे खरंच वर मिळतं का? बघा, फिटिंग उलटी असली की असे प्रश्न येणार.
करायची बोंब. आणि असं समजू नका की पित्तरपाटा फक्त भारतामध्येच आहे, पित्तरपाटा पूर्ण जगतामध्ये आहे. आणि पित्तरपाटा इथं अन्न खाऊ घातल्यावर तिथं जातं का नाही आम्हाला माहिती नाही, पण ज्यांनी आम्हाला जन्म दिला त्यांना वर्षातून एकदा आठवण्यासाठी आमच्या ऋषीमुनींनी हा कार्यक्रम केलेला आहे आणि तो आपण नियमाने केला पाहिजे. अभंग तुकाराम महाराजांचा आहे, मनाला उपदेश केलेला आहे, नको नको म्हणा, नको नको. आता या ठिकाणी संभ्रम असा निर्माण होतो की नको एक वेळा म्हटलं असतं तरी चाललं असतं, पण नको नको दोन वेळा म्हटलं याचा अर्थ काय? विशेष महत्वाचं आहे. आताच्या आपल्या काळामध्ये आताच्या लोकांना कळणार नाही, पण तुमच्या काळामध्ये पत्र व्यवहार होता, होता का नाही? मग पत्र संपल्याच्या नंतर खाली काय लिहायचे? निरोप कळवावा जरूर जरूर. किती वेळा? का बरं? अत्यंत महत्वाचं. मग ज्या ठिकाणी एका शब्दाची पुनरावृत्ती होते, एक शब्द डबल येतो, समजावं हे महत्वाचं आहे. हे काय आहे? हे महत्वाचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराज नको नको म्हणताय की ज्यांच्या एका शब्दामध्ये मानवाचं कल्याण करण्याची शक्ती ज्या परमात्म्याने तुकोबारायांच्या शब्दांमध्ये दिलेली आहे, आणि असे शक्तिशाली असताना जर नको नको डबल म्हटलं असेल तर याच्यामध्ये विशेष कारण आहे आणि ते मानवाने लक्षात घेतलं पाहिजे. जिवंतपणी काय होतं नेमकं माहितीये का मनोज महाराज? जिवंतपणी देव नकोसा असतो, अजिबात नाही. आता इथं बसलेल्यांपैकी सुद्धा सगळ्यांनाच देव महत्वाचा वाटतो असं आपण म्हणू शकत. जिवंतपणी माणसाच्या जीवनामध्ये अहंकार असतो. काय असतो? पण एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवजा, मी प्रत्येक कीर्तनात सांगत असतो, मरेपर्यंत सांगत राहणार आहे, तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा, एक दिवस तुमच्या जीवनामध्ये असा येणार आहे. एक दिवस असा असतो की घराचे आपण मालक असतो. घराचे कोण असतो आपण? करता असतो. आपल्याला विचारल्याशिवाय एक रुपयाचा सुद्धा व्यवहार केला जात नाही. प्रत्येक गोष्टीला तात्या तात्या, आप्पा आप्पा असं विचारलं जातं. पण त्याच घरामध्ये, त्याच कुटुंबामध्ये एक दिवस असा येणार आहे, एक दिवस तुम्ही घराचे मालक होता, एक दिवस तुमची खाट ही ओट्यावर असणार आहे, फक्त गरमा कुत्रं उचलली पाहिजे म्हणून, दुसरं काही. आणि एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवजा, परमात्म्याने हा जन्म दिलेला आहे ना तुम्हाला संसार करण्यासाठी दिलेला आहे ना सर्व गोष्टींचा उपभोग घेण्यासाठी दिलेला आहे. मानवांसाठी हा जो जन्म आहे हा विशेष आहे, परंतु मानवाला ज्याच्यासाठी देवाने जन्माला घातलं ते काम आपल्याला करायचं नाही, आपल्याला भलतंच काहीतरी करायचंय. आणि ज्या दिवशी व्हॅलिडिटी संपते, ज्या दिवशी यमदूत आपल्या डोळ्यासमोर दिसतात, त्या दिवशी तोंडामध्ये देवाचं नाव येतं. काही लोकांना फार गोड गैरसमज आहे, मरता मरता कधी देवाचं नाव भेटलं ना महाराज, डायरेक्ट देव घ्यायला येतो, काढून टाक जा.
हे काही म्हणता महाराज, त्याने रावणाने एवढं मोठं पाप केलं, पण शेवटी तर देवाने त्याला मांडी दिली. मांडी दिली हे तुम्हाला दिसतंय, पण त्याला नरकाच्या यातना काय भोगाव्या लागल्या हे तुम्हाला दिसत नाहीये. धर्मराज अर्धा फक्त वाक्य खोटं बोलले होते, तरी सुद्धा तेवढ्या पुरतं का असेना धर्मराज युधिष्ठिराला नरकाच्या यातना भोगाव्या लागल्या. मग मला एक सांगा, देवाच्या सांगण्यावरून जी व्यक्ती अर्ध सत्य बोलतं त्याला जर नरकाच्या यातना भोगाव्या लागल्या असतील, मग आपला आपला आपण विचार करा. दिनभरमा बोलतो का नाही खोटं? बोललं पाहिजे मावशी, खोटं बोललं पाहिजे का नाही? नाही. हात वर करा की आजपर्यंत मी एक शब्द बी लबाड बोलले नाही. हात वर करा. इथला गर्दी एक बी नाही. तुम न जाऊ द्या, मी ते हात वर करायला पाहिजे होता. पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा फिरते. अरे काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतंय र. संसारात सुख नाही हुशारी जरा, कोणाचे गणगोत्र कोणाचे घर, तू म्हणतील पैसाळ का हा इथं राहील सळका, तू मेल्यावर तुझ्या माती फोडतील मळका, तू म्हणतील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, तू माझ माझ म्हणत हे सार नाशिवंत, करोनी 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 पहा विचार. जिवंतपणे माणसाला असं वाटतं ना, भाऊबंदकी माझी, घरातले लोक माझी, बायको माझी. पण एक गोष्ट सांगू तुम्हाला बारकू दादा, तुम्ही असा नाही तर मी असू द्या, तुम्हाला जर पॅरालिसचा झटका आला, येणार नाही आला असं समजा, उगीच मनावर घेता नका. हा? घरी गेल्यावर विचार करा महाराज मला का बोलणार, हा असं विचार करायचा नाही. पॅरालिसचा झटका आला, एका खाटीवर तुम्ही 4 वर्षे, किती वर्षे खरंच सांगा, तुमची सेवा 4 वर्षापर्यंत आनंदाने केले जाईल का नाक मुरगळून केलं जाईल? सांगा ना. नाक आई समजे ना तुमले? हा? माणूस कितीही जीवलग असू द्या, लग्न झाल्या झाल्या ते खूप प्रेमाच्या गोष्टी असतात. एखादं बाळ झालं की मग सगळं प्रेम त्याच्याकडे कन्व्हर्टेड होतं, मग तो लहानचा मोठा होतो, त्याचं लग्न होतं, आणि जेव्हा तो शिव्या देतो मग तेव्हा माई परत पतीकडे येते. पण म्हातारपणात जर त्या माणसाला पॅरालिस झाला, जर जागेवर त्याला घाण करावी लागली, जागेवर जर त्याला ते थुंकावं लागलं, आणि जागेवर जर सगळी घाण तयार झाली, तर त्याच्यासोबत ज्या बाईने 7 फेरे घेतले, मी म्हणत नाही, संत म्हणता बाईन म्हणे खरे मरता तरी बरे, नासिले घर थुंको आणि मग ती बाई डायरेक्टली म्हणत आहो मरी जायला पाहिजे.
मरता तरी बरे नाशिले घर कोणी.
बाई म्हणते, देवा यांना त्रास म्हणा गई. काय म्हणते ती? याचा त्रास माझ्याकडनं हा बघितल्या हा म्हणजे शेवटी तो काय दिला ना. आणि मग त्याच्या डोळ्यात पाणी आलं. जिसके खातिर महल बनाया, जिसके खातिर महल बनाया, वो बीवी दूर से पानी बतावे. जिनका यारो भला किया, बहन बीवी जोर और साले. अरे बखत पड़ने पर यही मीठा बोल ना बोले. जिस बेटे का भला किया, वो बेटा नाक को रुमाल लगावे. सब पैसे के भाई रे बंदे, अपना साथी कोई नहीं रे. जोपर्यंत तुमच्याशी चांगलं काम आहे, जोपर्यंत तुम्ही लोकांच्या घेण्या देण्यामध्ये आहे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्या
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, मेल्यावर ते तुटतील तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.